नियतीचा खेळ किती क्रूर आणि अनाकलनीय असतो याची प्रचिती आज संपूर्ण महाराष्ट्राला आली आहे. अजितदादांच्या जाण्याने बारामती पोरकी झाली, पण या मृत्यूच्या तांडवामागे आकड्यांचा एक असा खेळ लपलाय जो पाहिला की कुणाचाही काळजाचा ठोका चुकेल. समाज माध्यमांवर सध्या एकाच गोष्टीची चर्चा रंगली आणि ती म्हणजे 6 हा आकडा. 66 वर्षे, 6 महिने आणि 6 दिवस. हा निव्वळ योगायोग आहे की नियतीने लिहून ठेवलेला एखादा गूढ संकेत? अजितदादांच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या तारखा आज एका विचित्र आणि भीतीदायक वळणावर येऊन थांबल्यात. जर आपण बारकाईने पाहिलं तर दादांचा जन्म 22 जुलै 1959 रोजी झाला होता. आज 28 जानेवारी 2026 रोजी झालेल्या या भीषण अपघातात त्यांचं निधन झालं. गणिती हिशोब मांडला तर आजच्या दिवशी त्यांचं वय बरोबर 66 वर्ष 6 महिने आणि 6 दिवस इतकंच भरतं. हा आकडा समोर येताच अनेकांच्या अंगावर काटा आलाय. 666 या आकड्याच्या फेऱ्यातच अजितदादांची प्राणज्योत मालवावी हा विचारच सुन्न करणार आहे. पण हा योगायोग फक्त वयापुरता मर्यादित नाही. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अजितदादांनी स्वतःचा असा एक वेगळा दबदबा निर्माण केला होता. त्यांनी आजवर तब्बल 6 वेळा राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. इतकंच नाही तर मंत्रालयाचा तो 6वा मजला हीच अजितदादांची खरी ओळख होती. ज्या 6व्या मजल्यावरून त्यांनी राज्याच्या प्रशासनावर आपली पकड बसवली, जिथे बसून त्यांनी जनहिताचे हजारो निर्णय घेतले, त्या 6व्या मजल्याच्या वाघाचा शेवटही या 6 आकड्याच्या फेऱ्यातच व्हावा. 6 वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा विक्रम करणारे दादा शेवटी 66 वर्षे 6 महिने आणि 6व्या दिवशीच जगाचा निरोप घेतील असं कुणालाही वाटलं नव्हतं. सत्तेच्या शिखरावर असताना आणि 6व्यांदा राज्याची धुरा सांभाळत असतानाच हा 6 आकडा त्यांच्यासाठी घातकी ठरला का? विज्ञानाच्या भाषेत याला योगायोग म्हटलं जाईल, पण सर्वसामान्यांसाठी हा विधात्याने लिहिलेला मृत्यूचा एक अनाकलनीय असा फेरा आहे. ज्या मंत्रालयाचा 6वा मजला दादांच्या शिस्तीने गाजायचा, तिथेच 6 वेळा उपमुख्यमंत्री म्हणून बसणाऱ्या दादांचा शेवट 6च्या आकड्यानेच व्हावा, हा योगायोग मनाला चटका लावून जाणार आहे. आकड्याचं हे गणित काहीही असो, पण या दुर्दैवी योगायोगामुळे महाराष्ट्राने एक धडाडीचा लोकनेता कायमचा गमावलाय. अजितदादांच्या या गूढ योगायोगाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हे केवळ गणित आहे की नियतीचा संकेत? कमेंट्समध्ये नक्की सांगा.